हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज भाजी वगैरे आम्ही आणायला गेलो होतो बाहेर, तुम्हाला व्हिडिओ आला असेल आणि त्याच्यानंतर हा सेकंड पार्ट आहे. तर बघा आता ही भाजी सगळी आणली होती, ती मला आता सगळी व्यवस्थित लावायची आहे. तर ही बटाटे वगैरे मी बटाट्याच्या कॅरेटमध्ये ठेवले, कांदे वगैरे पण ठेवले आणि बाकीची भाजी आहे ती मला इथं आता फ्रीजच्या भांड्यामध्ये ठेवून घेते. आणि पहिला व्हिडिओ आला होता ना, तर सेकंड पार्ट केला आहे, कारण तो खूप मोठा व्हिडिओ होईल. मी म्हटलं चला हा सेकंड पार्ट करून सांगते तुम्हाला. आणि आता बघा ही सगळी भाजी आहे ती छान मी आता ठेवते. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचं माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे दाखवते मी. ह्या टोकरीत मी कांदा वगैरे भरल्या, त्याच्यात बटाटे वगैरे ठेवल्यात आणि जे फ्रीजचं वगैरे सामान होतं ना ते फ्रीजच्या भांड्यामध्ये सगळं ठेवून घेते. आणि हे ब्रेड वगैरे आणले होते ते मला नाश्त्याला पाहिजे होते, कारण अर्णवला टिफिनला ब्रेड सँडविच वगैरे द्यायला येतं. तर म्हटलं चला ब्रेड पण घेऊन जाऊया. चला मग आता सगळ्या भाज्या वगैरे पटपट लावते. आणि आता इथं माझं भाजी वगैरे सगळं फ्रीजला लावून वगैरे झालं. सगळी भाजी जे जिथं ठेवायची तर सगळीकडे ठेवली मी. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला लगेच ही आपण पीठ वगैरे आणली होती ना ते पण लगेच म्हटलं ठेवते, कारण परत उशीर झाला ना परत कंटाळा पण येतो या असली कामं करायला. लगेच म्हटलं आणले तर लगेच सगळं व्यवस्थित लावावं. आणि जास्त पीठ आणलं नाही, कारण एवढी माझ्याकडं म्हणजे डबा मोठा पण नाही आणि ते ठेवायला पण खूप प्रॉब्लेम येतात. तर मी म्हटलं चला एवढं संपलं ना परत पण आणू शकतोय. आणि बघा हा छोटासा डबा आहे, ह्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ ठेवलं. आणखी एक छोटासा डबा आहे, त्याच्यात मी बाजरीचं पीठ ओतून ठेवलं होतं. आणि गावाकडून मी ज्वारीचं वगैरे पीठ आणलं होतं, ते थोडंसं राहिलं होतं ते पण मी काढलं. आणि त्याच्यानंतर हे आपलं बाजरीचं पीठ वगैरे ओतून ठेवलं होतं. आणि आता इथं अर्णवचं जेवण वगैरे करून झालं. आणि जेव्हा आम्ही आलो ना त्याच्यानंतर थोड्या वेळानं अर्णव पण आला होता. मग त्याला मी आल्याला जेवण वगैरे दिलं छान. आता त्याचं जेवण वगैरे करून झालं. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं मम्मा थोडा मी हेल्प करतो. आणि बघा आता इथं तेव्हा मला हेल्प वगैरे करत होता. आणि कृणाल पण कुठंतरी खेळत होता, कोणत्या रूममध्ये खेळत असेल तर काय मला दिसला नाही तो, त्याचं काही ना काहीतरी आगाऊपणा चालू असेल कुठंतरी. आणि इथं अर्णव बघा आता मला हेल्प करत होता, त्याचं जेवण वगैरे करून झालं छान. आणि मम्मा मग तुला हेल्प करतो असं म्हणतो तो छान. तर चला आता ही सगळे पीठ वगैरे आहेत ना ती किचनमध्ये नेऊन ठेवते. आणि हे सगळी काम आहेत ना ती लगच्या लगेच झाली ना मग काही जास्त प्रॉब्लेम येत नाही. नाही मी असंच ठेवलं ना तर मला परत लई कंटाळा येतो हे सगळं उचलण्यासाठी. आणि आता टाईम होतं माझ्याकडे थोडंफार, तर म्हटलं चला आता ही कामं करून घ्यावी. आणि आता इथं बघा अर्णवला ना स्कूलमधून आल्यावर काही ना काहीतरी गोष्टी सांगायच्या असतात स्कूलमधल्या. आणि जेव्हा तेव्हा आला ना तेव्हा मी कामातच होती, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या नाही. तर आता मला लक्षात आलं तर मी त्याला हाक मारत होती, बाळा काय सांगत होता तू? तर बघा असं म्हणजे छान वाटतं त्याला, सगळ्या गोष्टी शेअर करतो मम्माशी तो. आणि हा बघा कुणाला कुठून आला काय माहिती, कुठल्या रूममध्ये खेळत होता. आणि मग आता एडिट करताना बघितलं की तो इथं येऊन पण कधी शैतानी केली होती वाटतं. आणि बघा इथं त्याचा डान्स चालू आहे, काय माहिती काय काय करतोय. आणि <laughs> मला खूप हसायलाच येतो येऊ ना, असंच काही नाही काहीतरी करत असतो. आणि आता इथं त्याची काहीतरी शैतानी चालूच होती आणि अर्णव मला हेल्प करत होता. आणि माझं आता इथं लक्ष गेलं तर मी त्याला साईडला केलं. आणि आज ना आम्ही जेवण वगैरे केलं आणि लगेचच गेलो बाहेर भाजी वगैरे आणायला, कारण फौजींना जास्त टाईम नव्हता, फौजींना 4ला ड्युटीला जायचं होतं. तर म्हटलं चला ठीक आहे. आणि बघा मी भांडी वगैरे काहीच नाही आवरलं, केवढी सगळी भांडी पडल्यात आणि लाईट पण गेली आहे. तर आता मला थंड पाण्यानंच भांडी वगैरे धुवायचे आहेत. तर चला पटपट आता आवरते. आणि असं कुठं बाहेर गेलं ना तर घरात खूपच असं पसारा पडतो आणि ते आल्यावरती सगळं सावरायचं म्हणजे खूपच अवघड जातं. आणि भाजी वगैरे आणली होती ना ती पण मी लगेच लावून घेतली, कारण परत तशीच ठेवली ना परत तशीच राहून जाते. तर म्हटलं चला आलेलं पहिलं मग ते काम केलं, भाजी वगैरे सगळी फ्रीजला व्यवस्थित लावली, कांदे बटाटे पण सगळे व्यवस्थित ठेवलं. आणि आता ही भांडी घासून घेते एवढी सगळी. आणि भांडी झाली की मग बाकीचं पण काम आवरायचं आहे. फौजींचा माझा चहा वगैरे झाला तर सगळी भांडी एकदमच घासून आता सगळं किचन वगैरे एकदम क्लीन चकाचक करून ठेवते. चला मग आता आवरते पटपट. आणि मी ना संध्याकाळी मोमोज वगैरे बनवणार आहे, तर म्हटलं चला बनवूया घरीच. आणि बाहेरून विकत आणले ना ते थोडेसेच येतात आणि पोटभर पण खाता येत नाहीत. तर म्हटलं चला घरीच बनवूया आणि एकदम छान पोटभर खाऊया आणि मुलांना पण खूप आवडतात. तर म्हटलं चला घरी एकदा ट्राय करूया. आणि मी पहिल्यांदाच बनवते. इथे जम्मूमध्ये मोमोज वगैरे खूप फेमस आहेत, खूप छान प्रकारे बनवतात आणि खूप टेस्टी पण असतात. तर माझी एक फ्रेंड आहे इथं जम्मूमध्ये, तिला विचारलं आहे मी रेसिपी. तर चला आज तिची रेसिपी ऐकून मी छान असे मोमोज बनवते. माहीत नाही आता छान बनते की काय, पण मी म्हणजे कोशिश करेन आणि बघूया कसे बनतायत. आणि मला आता मोमोजसाठी चटणी बनवायची आहे ना, त्यासाठी बघा ही टॅमॅटो मी असे इथून कट केले सगळे. आणि हे असे ना थोडंसं उकळून घ्यायचे, म्हणजे शिजवून घ्यायचे टॅमॅटो. आणि ह्याच्यामध्ये तिखट आपल्या सुक्या मिरच्या असतात ना त्या 4-5 टाकायच्या आणि हे उकळायला ठेवायचं थोड्या वेळ. बटाटे म्हणजे सॉरी टॅमॅटो आपली शिजली ना तर उतरायची खाली, त्याच्यावरली नंतर साल वगैरे काढायची. मी दाखवते तुम्हाला. चला मग आता मी यांना शिजवत ठेवते आणि त्याच्यानंतर दाखवते नंतरची काय काय प्रोसेस आहे. आणि बघूया आता कसे होत आहेत मोमोज आपले. पण येत नाही म्हणून असं काही नाही की थांबायचं, प्रयत्न करायचा. जर जमले चांगले तर चांगलंच आहे, नाही जमले तर आणि एकदा करून बघायचं, शिकायचं. चला मग आता मी आज बनवत आहे तर तुम्हाला पण दाखवते रेसिपी काय काय आहे ते.
आता मी बघते. आणि ना हे बघा, अशी टॅमॅटो कट करून घ्यायची अशी आणि त्याच्यामध्ये या सुक्या मिरच्या आहेत का, ह्या पण अशाच टाकायच्या आणि छान हे उकळून घेऊया, म्हणजे शिजवून घेऊया सगळं. तर चला मग आता मी ठेवते आणि शिजल्यानंतर दाखवते तुम्हाला. आणि किचन कटा वगैरे आपला सगळं क्लीन झाला आहे बघा. भांडी बिंडी सगळं आवरलं, खूप अशी भांडी होती. आणि ह्यात मी टॅमॅटो शिजायला ठेवले होते, जे आपल्याला चटणी वगैरे बनवायची आहे ना त्यासाठी. तर थोडा वेळ आता शिजल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. आणि लाईट अजून गेली आहे, त्यामुळे थोडीकडे अंधार अंधार दिसतोय. आणि हे बघा, जे आपण टॅमॅटो शिजत घातले होते ना ते असे छान प्रकारे शिजलेत. आणि ह्याची वरची साल आहे ना ते अशी काढून घ्यायची आता सगळी. चला मग मी आता हे सगळं साल वगैरे काढून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. आणि छान अशी एकदम मऊ मऊ शिजवून घ्यायची मस्त अशी. आणि ह्याची बघा आता मी सगळ्याची अशी छान अशी साल काढून घेतल्या. आणि हे बघा असं सगळं असं क्रश करून घ्यायचं एकदम छान असं. आणि ना त्या आपण मिरच्या पण उकडून घेतलेला पाण्यातनं, त्या पण ह्याच्यामध्ये आहेत. आणि आता एक थोडासा लसूण टाकून घेऊया आपण छान. आणि आता हे सगळं ना मिक्सरमध्ये ओतून घेऊया. आणि मिक्सरला आता बारीक करूया. आणि याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकून घेऊया. आणि बघा ही आपली छान प्रकारे चटणी बनवून झाली आहे एकदम मस्त. आता खाण्याला कशी आहे काय माहिती. आणि आता मोमोजचं स्टफिंग वगैरे सगळं मी बनवून ठेवते, त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलते. आणि आता मी पत्ताकोबी वगैरे किसून घेणार आहे. चला मग पटपट दाखवते तुम्हाला. आणि चटणी तयार झाली आहे, तर चला. आणि आता आपली मोमोजची चटणी वगैरे बनवून झाली. आणि हे बघा स्टफिंग आहे ते आपल्या मोमोजमध्ये भरायचं आहे. तर ह्याच्यात मी गाजर, थोडासा पत्ताकोबी आणि एक कांदा चिरून टाकला आहे. आणि थोडंसं मीठ वगैरे लावून ना ह्याच्यातलं पाणी वगैरे काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर थोडंसं ह्याच्यामध्ये अद्रक खिसून घातलं, थोडासा लसूण वगैरे घातला आणि आपली काळी मिरी आहे ना त्याची पावडर थोडीशी घालून हे स्टफिंग असं बनवून ठेवलं आहे. आणि ह्यात मी थोडाशी सकाळची चपातीची कणिक होती ती आहे. आणि ह्याच्यातमध्ये थोडासा मैदा आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे. मी पूर्ण मैदा घेतला नाही, थोडंसं गव्हाचं पीठ पण घातलं आहे.
कारण मुलं वगैरे खाणार आणि जास्त मैदाना चांगला नाही आपल्या शरीरासाठी. तर मी म्हटलं थोडं गव्हाचं पीठ आणि थोडा मैदा दोन्ही मिक्स करून हे बनवलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकलं आहे 1 चमच, आणि छान असं मळून हे ठेवलं आहे. आणि हे बघा त्याच्या आतलं स्टफिंग आहे. आणि ह्या दोन्ही बनवायला खूप प्रोसेस होती, खूप मोठी, तर आपला व्हिडिओ खूप मोठा बनेल त्यामुळे ते मी स्किप केला आहे. आणि डायरेक्ट आता मी तुम्हाला दाखवत आहे की बघा हे अशा प्रकारे मी बनवून ठेवलं होतं. आणि चला आता हे थोडा वेळ ना म्हणजे असं भिजवून दे. आणि हे तर काय नसते हे असं चालते, पण थोडीशी कणिक आपली आहे ना ही भिजली पाहिजे. अर्धा तास भिजवून दे, त्याच्यानंतर मी बनवायला घेईन. आणि मोमोज वगैरे बनवण्यासाठी ना हे सगळं मी आता बनवून ठेवलंय, थोडा वेळ भिजून दे. आणि आज भाजी आणली होती ते मेथी आणि पालक आहे ना त्याला मी साफ करून ठेवते, कारण मला अचानक बनवायची असली की परत लय म्हणजे गडबड होऊन जाते. तर चला मग आता मी थोडा माझ्याकडे टाईम आहे, हे सगळं अर्धा तास भिजून दे कणिक आपली, आणि त्याच्यानंतर मी मोमोज वगैरे बनवाय घेईन. इथं आपली चटणी वगैरे पण बनवून तयार आहे. आता फक्त मोमोज बनले तोपर्यंत फौजी पण येतील, मग गरम गरम त्यांना देईन मी. आणि चला मग आता भाजी वगैरे निवडत बसते. चला मग आली बाबू. आणि चला मग आता या भाज्या वगैरे निवडून ठेवते. थोडा वेळ टाइम आहे माझ्याकडं, तर म्हटलं चला भाज्या सगळ्या निवडून ठेवते. आणि भाज्या निवडून ठेवल्या ना मग कसं करायच्या वेळेस पटपट सगळ्या करता येतात. आणि चला आता भाजी वगैरे निवडून झाली आणि आता मोमोज बनवायला घेऊया आणि बघूया आता कसे कसे बनतायत. तर एक छोटासा गोळा घ्यायचा आणि आता याला आपण लाटून घेऊया. आणि जेव्हा आपण मोदक बनवतो ना तेव्हा कशी छोटीशी पुरी बनवतो तशीच पुरी बनवायची छोटीशी. आणि त्याच्यामध्ये स्टफिंग घेऊया टाकून, जास्त घ्यायचं नाही तर जास्त म्हणजे फुटून जाईल ते. इथं ये पुढे ये. आणि याला ना असं अशा प्लेट्स पाडायच्या.
आणि हा इकडला भाग आहे ना, ह्यो असा इथं चिपकवायचा. अरे बघा, अशा प्रकारे एकदम छान आपला मोमोज बनला आहे बघा. पिलू. आणि या जाळीमध्ये मी ठेवणार आहे, तर ह्याला असं छान तेल लावून घेऊया सगळीकडं. आणि त्याच्यामध्ये हे आपले मोमोज असे ठेवून घेऊया. चला मग आता मी सगळे पटपट बनवून घेते. पुन्हा तू नको खाऊ बाबू, तुला मी आता ही देतो बनवला गरम गरम, लगेच बनतंय मोमोज. आणि हे बघा एवढे बनल्यात. आणि ना मी मोमोजचा आकार बनवत होती, पण पीठ थोडंसं पातळ झाले, त्यामुळं काही सरळ बनत नव्हता. तर मी म्हटलं चला काही हरकत नाही, मोदकच बनवूया. आणि छान असं मोदकच बनवल्यात. चला आता याला मी थोडंसं स्टीम करायला ठेवते, कारण कुणालला आता झोप आले, त्यामुळे त्याला पटपट खायला देते आणि नंतर मग बघते बाकीचं. चला मग. आणि बघा इथं बनले आहेत आपले मोमोज. मला मोमोजचा काही आकार आला नाही, पण जसं आहे तसं बघूया आता कसे बनल्यात. आणि कुणाला इथं एवढा म्हणजे खायचंही झालंय. थांब, गरम आहे गरम आहे. आणि मला ना मोमोजचे आकार आहे तसे जमले नाही, तर मी मोदक बनवलेत. चला म्हटलं कसं पे असू दे, पण बघूया आता कसे टेस्ट आहे.
मोदक बनले ते.
मला नाही ते जमाच ना झालाय आकार, त्यात काय झालंय पातळ झालं ना थोडंसं.
ठीक आहे, चटणी बनवलीस काय?
घरातच बनवल्या.
अरे वा,
बघूया आता कशी टेस्ट आहे. आणि ही चटणी जी आपण घरी बनवली होती ना ती. तर बघा अशा प्रकारे आपले मोमोज रेडी आहेत.
आणि ना इथे एका साईडला अजून बनवायचं चालूच आहे, पण मुलांना काही म्हणजे थांबू वाटे ना, कधी मम्मा बनवत्या कधी खातोय. आणि बघा इथं आता खायात चालू आहे अर्णवचं कुणालचं.
लय टेस्टी आहे.
कसं झालं रे बा?
लय टेस्टी.
मस्त. चला मग आता त्यांना खाऊन दे आणि मी पण पटपट बनवते आणि नंतर दाखवते काय काय आहे. मी म्हटलं चला असल्या गोष्टी कसं गरम गरम खायला चांगल्या वाटतात, तर मी सगळ्यांना बनवून दिला. आता लास्टला माझा नंबर आला आहे, तर मी पण आता खाऊन घेते, बघूया कसं बनले. तसं मी टेस्ट केली होती, छान बनलं या. चला आता मी पण खाऊन घेते, मुलांना फौजींना सगळ्यांना दिलं आता आणि आता मी खाऊन वगैरे घेते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माझे मोमोज वगैरे कसे वाटले ते पण सांगा. मला काय त्याचा आकार वगैरे बनवायला आला नाही, मी सरळ आपले आपले मोदकच बनवले, पण सगळ्यांना आवडले, सगळे म्हणजे छान आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.